नमस्कार. मुदखेड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस थेट संवाद कार्यक्रम हा आपण सध्या राबवित आहोत. त्याच अनुषंगाने आज आपण प्रभाग क्रमांक एक भाजपाचे अधिकृत उमेदवार उपेंद्र लक्ष्मण देवदे यांच्या प्रभागामध्ये आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत अ, या प्रभागातील उमेदवार भाजपाचे उपेंद्र लक्ष्मण देवदे यांचे वडील आहेत लक्ष्मण देवदे आणि दुसरीकडे आपल्याकडे भाजपाचे मुदखेड उपाध्यक्ष गजानन कमळे यांच्याशी आपण या निवडणुकी संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. प्रथमतः आपण प्रभाग क्रमांक एक चे भाजपाचे उमेदवार जे की उपेंद्र देवदे यांच्या वडिलाशी संवाद करूयात. सर नमस्कार.
नमस्कार.
एकंदरीत आपण आज मुदखेडमध्ये संवाद यात्रा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे आणि आपण देखील एक माजी सैनिक आहोत, माजी सं सैनिक संघटनेचे नेते देखील आहोत. तर प्रथमतः सर, आपण देखील नगरसेवक राहिलेले आहोत आणि ज्या पद्धतीने आपण या प्रभागातला विकास केलेला आहे, तर आज काय विकास किती आपण ज्या पद्धतीने केलेला आहे, अजून या ठिकाणी कोणते कोणते मुद्दे राहिलेले आहेत विकासाचे अजून?
सर्वप्रथम माझा नमस्कार. मुदखेड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आपण जो संवादाचा कार्यक्रम आयोजित केला, मी त्याचं अभिनंदन करतो. मागील काळात झालेले विकास कामं व येणाऱ्या पाच वर्षामध्ये विकास कामाच्या बाबतीत मी माझं मनोगत व्यक्त करतो. या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा भोकर मतदारसंघाचे माजी आमदार, विद्यमान खासदार, या मतदारसंघाच्या आमदार श्रीजयाताई चव्हाण, माजी आमदार अमिताताई चव्हाण यांच्या सर्वांच्या पुढाकारातून मागील वीस वर्षामध्ये या शहरामध्ये, विशेष करून माझ्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात कामे झालेली आहेत आणि विकास हा कधी थांबत नसतो, विकास कायम करत राहावा लागतो. त्यासाठी येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा चव्हाण साहेब आम्हाला भरपूर सहकार्य करतेत, केलेत व करतील. त्या अनुषंगाने मागील काळामध्ये श्री चव्हाण साहेब यांनी आमचा, मी ज्या जातीचं प्रतिनिधित्व करतोय त्या धनगर समाजाच्या धार्मिक आमचं देवस्थान खंडोबा मंदिर देवस्थान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जात असतात. त्या ठिकाणी रस्त्याची सुविधा नव्हती. त्यामुळे चव्हाण साहेबांनी जसंही समाजाच्या लोकांनी चव्हाण साहेबाकडे विनंती केली. ताबडतोब चव्हाण साहेबांनी रस्ता आम्हाला मंजूर करून जवळपास दोन कोटीचा निधी त्यावेळेस देऊन आमच्या कुलदैवताच्या दर्शनासाठी जाण्यासाठी मुदखेड तालुक्यातील सर्व भक्तांना एक चांगला मार्ग निर्माण करून दिला. मुदखेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास झालेला असून पाण्याची नवीन फिल्टर पाण्याची व्यवस्था चालू झालेली आहे. थोड्याच दिवसामध्ये ते कार्यान्वित होईल असा विश्वास आहे.
ते ज्या पद्धतीने यांनी यांचा जो कार्यकाळ होता, जे की नगरसेवकापासून तो उपनगराध्यक्षपर्यंतचा, तो त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये ते कामं केलेले आहेत, असे देखील त्यांची एक ती प्रतिक्रिया आहे. एकंदरीत साहेब, पुन्हा असा दुसरा एक प्रश्न माझा आहे. मागील काळामध्ये जे दोन पाच ते सहा महिन्यापूर्वी खासदार अशोक चव्हाण साहेब या ठिकाणी आलते आणि आपण देखील त्या ठिकाणी उपस्थित होतात. काहीतरी एक आपल्या मंदिराचा देखील या ठिकाणचा जो प्रश्न होता तो मार्गी लागला का आज?
श्री चव्हाण साहेब, मागील पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला त्यावेळेस मुदखेडच्या आमच्या धनगर टेकडी भागातील खंडोबा मंदिर देवस्थान पूर्ण जमीनदोस्त झालं होतं. त्या पावसाच्या नुकसानीमुळे आम्हाला त्या ठिकाणी म्हणजे जीवितहानी कसल्याही प्रकारची झाली नाही. जसेही साहेबांना कळालं, साहेबांनी ताबडतोब त्या मंदिराच्या स्थळाची पाहणी केली व त्याच दिवशी त्यांनी आदेश दिला की एक मंदिर मी तीन दिवसाच्या आत चालू करतो म्हणून. आज ते जवळपास पन्नास टक्के काम पूर्ण झालेले आहे. तसेच मागील कार्यकाळामध्ये चव्हाण साहेबांनी कधीच आम्हाला निधीच्या बाबतीत कमतरता भासू दिली नाही. कसलाही साधा आमच्या प्रभागातील एखाद्या व्यक्तीला नळाला पाणी नाही आलं तरी ते डायरेक्ट चव्हाण साहेबाचे आमच्या संपर्क करू शकतात. एवढा आमचा नेता दांडगा असल्यामुळे आम्हाला कसल्याही प्रकारचा या ठिकाणी त्रास जाणवला नाही आणि पुढे पण जाणवणार नाही. सोबतच मी सैनिक सेवेतून सेवानिवृत्त झालो तेव्हापासून चव्हाण साहेबाच्याच पाठीशी आहेत आणि माझी सैनिक संघटना मी त्या संघटनेच्या माध्यमातून पूर्ण मराठवाड्यामध्ये काम करत असल्यामुळे जिल्ह्यातील सर्व सैनिक बांधव सुद्धा आमच्या पाठीशी आहेत.
माझा एक अजून एक असा दुसरा प्रश्न आहे की मागील काळामध्ये विधानसभा आणि लोकसभा यामध्ये आपण जे श्रीजया यांच्या विरोधात, जे की श्रीजया चव्हाण हे भाजपाकडून होत्या, आणि जे काही काँग्रेसचे कार्य पप्पू पाटील कोंडेकर यांच्यासाठी आपण काम केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये काय आपण नेमकं निवडणुकीच्या समोरच आपण एकदम मुसंडी भाजपमध्ये मारलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला यश पण आलेलं आहे. अर्थात आपल्या मुलाला उमेदवारी देखील या ठिकाणी मिळालेली आहे. तर असं एकंदरीत वाटत नाही का की आपण आल्यामुळं जी या ठिकाणी जी निष्ठावंत भाजपाची जी जागा होती कुठंतरी आपण हिसकावून घेतलेली आहे, असं काय वाटत नाही आपल्या मनात?
मुळात मी शरीराने जरी काँग्रेस पक्षासोबत जुळून त्यावेळेस असलो तरी मी चव्हाण साहेबाच्या संपर्कात होतो. चव्हाण साहेबाशी माझा पूर्वीपासूनच स्नेहाचा संबंध आहे आणि मी चव्हाण साहेबासाठी काय करू शकतो व काय केलं हे आमचे नेते श्री चव्हाण साहेब यांना माहीत होतं. त्यामुळे चव्हाण साहेबांनी निवडणूक झाल्यानंतर या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वी मला पक्षात स्थान दिलं.
परत एक जो आपले उपेंद्रजी जे आता उमेदवार आहेत भाजपाचे, त्यांचं शिक्षण कितपर्यंत झालेलं आहे?
तो माझा मुलगा उपेंद्र देवदे हा ग्रॅज्युएट असून व्यावसायिक आहे आणि पूर्ण वेळ तो व्यवसायामध्ये देतोय. त्यामुळं नक्कीच त्याला जे काही मार्गदर्शन करण्याची जबाबदारी असेल ते वडील म्हणून व भारतीय जनता पार्टीचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून मी त्याला शिकवण्याचा आणि समजावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल.
निवडणुकीचा अजेंडा काय असेल आपला?
निवडणुकीचा अजेंडा हाच आहे, चव्हाण साहेबांनी जे जे आम्हाला आदेश देतील ते ते या मुदखेडच्या प्रभाग क्रमांक एक मधील व मुदखेड शहरातील भारतीय जनता पार्टीचे असोत या इतर पक्षातील असोत, प्रत्येक नागरिकांच्या सुखदुःखात, अडीअडचणीत व नगरपालिकाच्या अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक कार्यात आम्ही धडाडीने सहकार्य करू.
नक्कीच या ठिकाणी जे की भाजपाचे प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार उपेंद्र देवदे यांचे ते वडील आहेत आणि त्यांनी देखील सांगितलेलं आहे की येत्या काळामध्ये जो काही विकास राहिलेला आहे ते पूर्ण करू आणि परत आपण इथल्या नागरिकांशी काय
मी प्रभाग क्रमांक एक मधील सर्व नागरिकाला व मुदखेड शहरातील सर्व नागरिकांना हात जोडून नम्र विनंती करतो, आमच्या मुदखेड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सो कदमताई, नगरसेवक पदाचे उमेदवार उपेंद्र देवदे व सो मोडवानताई या तिन्ही उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करावं एवढीच मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सर्व प्रभागातील जनतेला आवाहन करतो व विनंती करतो.
नक्कीच साहेब, आपला जो संवाद आहे, संवाद यात्रा, तो आपल्या प्रेक्षकापर्यंत जाण्यासाठीच आहे आणि जो तुम्ही आपल्या प्रभागातील जे उमेदवारांना आव्हान दिलेलं आहे, नम्र विनंती केलेली आहे की एकंदरीत जो आपला उमेदवार आहे त्यांना निवडून देण्यासाठी आपण एक आव्हान देखील केलेलं आहे. धन्यवाद. परत या ठिकाणी आपले भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते युवा आहेत, परत ते उपाध्यक्ष देखील आहेत भाजपाचे. एकंदरीत त्यांनी आजपर्यंत जे सामाजिक कार्याच्या माध्यमातून राजकारण केलेलं आहे, अशी त्यांची एक ख्याती, अशी एक ओळख आहे त्यांची. तर एक युवा म्हणून गजानन कमळे आपल्या पुढे आहेत. काय संवाद यात्रा काढलेली आहे आपल्या प्रभाग क्रमांक एक मध्ये आपण देखील इच्छुक होतात.
सर्वप्रथम आपल्या चॅनलचे क कौतुक करण्यासारखं आहे की तुम्ही एक अ, संवाद यात्रेच्या माध्यमातून तुम्ही जनते म्हणजे उमेदवाराच्या प्रतिक्रिया काय आहेत हे जनतेपर्यंत पोहोचत आहोत आणि जनतेच्या समस्या काय आहेत हे उमेदवारापर्यंत पोहोचत आहोत. तर त्याबद्दल तुमच्या चॅनलचे खूप खूप स्वागत. तर मी भारतीय जनता पार्टीचा एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरणं हे तळागाळातील जनसामान्य माणसापर्यंत पोहोचण्याचं कार्य मी सतत केलेलं आहे. इथून पुढं पण करत राहील. माननीय नरेंद्र मोदी यांच्या योजना असतील, जे गोरगरिबांसाठी असतील, त्या योजना सर्वसामान्य लोकांना कशा मिळतील ह्यासाठी आम्ही आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे. मान राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पण महाराष्ट्र राज्यासाठी वेगवेगळ्या योजना जशा आहेत, शेतकऱ्यांसाठी सन्मान निधी असेल, अशा अनेक योजना आहेत, लाडकी बहीण असेल, आणखी आपण घरकुल योजना असेल, ह्या बऱ्याच योजना आहेत. ह्या योजनेच्या माध्यमातून लोकांना आपण त्यांना त्यांचा फायदा करून दिलेला आहे. तर याच कामाच्या आधारावर आम्ही लोकांकडे जाऊन मत मत मागणार आहोत आणि या भागातल्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करणार आहोत.
आपण देखील या निवडणुकीमध्ये सहभाग घेतला होता आणि आपण इच्छुक देखील होतात आणि अशी सोशल मीडियाच्या माध्यमातून याच प्रभागामधून आपली चर्चा देखील अशी जोरदार चालू होती. तर या मागचं कारण काय आहे की जे आपल्याला उमेदवारी भेटलेली नाही?
निश्चितच आम या भागामध्ये माझे कार्य होते, या भागात मा माझी उमेदवारी मी दावा केला होता, पण या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आपलं माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्यावर विश्वास ठेवून मी त्यांच्या शब्दाला मान देऊन मी या ठिकाणी थांबलेला आहे. आणि ते जे निर्णय घेतले या भागासाठी, माननीय अशोकराव चव्हाण जे निर्णय घेतले या भागासाठी, ते या भागातल्या लोकांच्या कल्याणाचा असेल आणि हिताचा असेल. एक लोकांच्या हितासाठी आणि माननीय चव्हाण साहेबांचा एक शब्द पाळण्यासाठी मी या ठिकाणी साहेबांचं काम करणार आहे आणि त्यासाठीच मी थांबलेलो आहे.
आजचे उमेदवार आहेत उपेंद्र देवदे, यांचा स्वभाव किंवा त्याची कार्यप्रणाली कशा पद्धतीने आहे?
उपेंद्र माझा मित्र आहे आणि स्वभाव माझ्यासारखाच आहे. ते एक युवा आहेत, तरुण आहेत. त्यांच्या मनामध्ये लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी किंवा लोकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन लोकांसाठी काय करता येईल हे त्यांच्या मनामध्ये एक तळमळ आहे. ती तळमळ पाहून चव्हाण साहेबांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही सोबत आहोत. चव्हाण साहेबांनी आम्हाला पण सांगितले की त्यांच्या सोबत राहून जे काही लोकांच्या अडीअडचणी आहेत ते माझ्यापर्यंत पोहोचवा. मी आणि तुम्ही सर्वजण मिळून या भागातील लोकांचा जो काही विकास राहिलेला आहे तो आपण या माध्यमातून करू, असा एक साहेबांनी असा एक साहेबांनी शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दाच्या याच्यावर आम्ही काम करतो.
एकंदरीत नक्की येत्या दोन तारखेला मतदान आहे, अवघे चार ते पाच दिवस उरलेले आहेत. आपण ज्या पद्धतीनं आपल्या पक्षाचा या प्रभागासह ज्या पद्धतीनं मुदखेड शहरात आपण फिरत आहोत, तर भाजपाला प्रतिसाद कसा भेटतो?
एकदम चांगला प्रतिसाद आहे. भारतीय जनता पार्टीचे तुम्ही तर बघितलेलंच आहे. भारतीय जनता पार्टीने जेवढा लोकांसाठी कार्य केलेले आहेत ते इतर कोणत्याही पक्षाने आतापर्यंत केलेले नाहीत. आणि राहिला प्रश्न आपल्या भागातल्या समस्यांचा, तर आप-, आपल्या सर्वांनाच माहित आहे या भागाचा विकास आणि अडीअडचणी सोडण्याचं काम आपले आपल्या भागाचे विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण असतील, अमिताताई अमिताभाई चव्हाण असतील आणि त्यांच्याच कन्या श्रीयाताई असतील, ह्या सर्वांनी एक आपल्या भोकर मतदारसंघाचा एक वसा उचलला, जसा की दत्तक घेतात अशा प्रकारे आपले हे तिन्ही तालुके दत्तक घेऊन या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचे एक त्यांचं स्वप्न आहे आणि ते त्यांना पूर्ण करतायत.
ते एक युवा देखील आहेत, युवा म्हणून आपण त्यांच्याशी आज जुळलेलो आहोत आणि यापुढं आपल्या प्रभागातील जे काही युवा आहेत त्यांच्यासाठी आपण काय करणार आहोत पुढे चालून?
आता या भागातल्या युवांसाठी जर विचार केला,
रोजगार रोजगार मिळावा यासाठी आपण
यासाठी आपण या भागातल्या युवाचा जर विचार केला तर आज स्पर्धा परीक्षेसाठी भरपूर तरुण स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत. त्यांच्यासाठी मी लायब्ररी माग साहेबाकडे चव्हाण साहेबाकडे मागणी केली होती. तर आज आपण पाहता की नगर परिषदेच्या कार्यालयाच्या वर जे एक भव्य अभ्यासिका आहे, त्या अभ्यासिकेचा एक तरुण मुलं सर्व लाभ घेत आहेत. आणि अशाच पद्धतीने जे काही समजा तरुण पोरांना ज्या अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी आम्ही उपेंद्र असेल, मी असेल, आमच्या आमदार लाडक्या आमदार श्रीजाताई चव्हाण असतील, हे सर्वजण मिळून आम्ही तरुण पोरांसाठी सदैव तत्पर राहणार आहोत आणि त्यांच्या अडीअडचणी सोडवणार आहोत.
आपण देखील श्रीजया चव्हाण यांच्यासाठी रात्रंदिवस एक करून ज्या पद्धतीने त्यांचा विजय निश्चित केलेला आहे, त्यांच्या विजयामध्ये आपला देखील वाटा आहे आणि त्याचा नि- विजय झालेला आहे. त्याच्यानंतर आपण देखील त्यांच्याशी जुळलेले आहोत. त्यांना या अ, संबंधी युवासाठी
युवांच्या रोजगारासाठी मी श्रीजयाताई यांच्याकडं जो आम्ही इलेक्शनमध्ये, विधानसभेच्या इलेक्शनमध्ये फिरताना आम्हाला जे युवा युवामधून जे प्रश्न जाणवले ते प्रश्न मी विधानसभेची निवडणूक झाल्या झाल्या मी ताईंना भेटलो आणि ताईंना सांगितले की अशा अशा लोकांच्या अडीअडचणी आहेत की रोजगाराच्या बाबतीत असतील किंवा जे पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासंदर्भात अ, त्यांना ग्राउंड उपलब्ध करून देणे, ह्या अशा अ, युवांच्या जे समस्या असतील ते ताईंना सांगितल्या आणि ताईंनी पण अ, एक समाधानकारक अ, प्रतिक्रिया दिल्या आणि ते काम आज अ, युवा युवासाठी पोलीस भरती प्रशिक्षण के- अ, केंद्र चालू करण्याचे काम जे ताईने हातात घेतलेलं आहे ते लवकरच आपल्यासमोर येणार आहे. आणि अ, जे रोजगाराच्या बाबतीत आहे तर एक एम I D सीच्या माध्यमातून म्हणा, कारखान्याच्या माध्यमातून म्हणा, की लोकांना एक रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याच्या ताई पूर्ण तयारीमध्ये आहेत आणि प्रयत्न करत आहेत.
नक्कीच आपण पाहू शकलो की आता जे की आपण थेट संवाद मुदखेड शहरामध्ये चालवत आहोत, जे की जे प्रभागातील उमेदवार असतील किंवा उमेदवार यांचे प्रतिनिधी असतील, शहरातील जो त्यांचा काही अजेंडा असेल तो माहीत घेण्याचा माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्याच माध्यमातून आप आपण देखील प्रभाग क्रमांक एक अ, येथील उमेदवार उपेंद्र देवदे यांच्या यांच्याशी अ, जे यांचे जे प्रतिनिधी आहेत वडील, त्यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे आणि जे काही त्यांचा विकास कामाचा अजेंडा आहे तो पुढे नेण्याचा त्याचा एक मानस आहे, यावरच यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेतलेली आहे. धन्यवाद.